Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. सोमवार दिनांक 3/10/2022 रोजी भिगवण ग्रामपंचायत कार्यालय येथे रोहित भीमराव शेलार यांचं आमरण उपोषण. ग्रामपंचायत भिगवणमधील गोरगरीब मजुरांसाठी असणारी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना रोपवाटिका लाभ घेऊन महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाची फसवणूक करणाऱ्या, पाठीशी घालून पुरावे व विषय नष्ट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ग्रामविकास अधिकारी व ग्रामरोजगार सेवक व भिगवण ग्रामपंचायत सरपंच व इतर संबंधितावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला आहे, परंतु चौकशी अधिकारी यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी कोणत्याही गोष्टीची दखल गांभीर्याने घेतली नाही. याकरिता रोहित भीमराव शेलार सोमवार दिनांक 3/10/2022 रोजी भिगवण ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी उपोषण करणार आहेत असं जाहीर करण्यात आलेले आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.